हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? नेहमी मजेतच राहा हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करेल. आणि आता वाजले आहे सकाळचे 11:30 आणि अजूनही आमची आंघोळ झालेली नाही आहे. सो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आमच्या मालिशवाल्या आजी येतात उशिरा, जवळजवळ त्या येतात 1:30-2 वाजेला येतात. सो तेव्हाच आमची आंघोळ पण होते, मालिश पण होते, सगळ्या गोष्टी दोघी मायलेकांच्या आमच्या तेव्हाच होता. सो म्हटलं चला आता माझ्याकडे वेळ आहे. शंभू त्याच्या बाबांजवळ खेळतोय, त्याचे बाबा त्याला खेळवत आहे, त्याला आत्ताच फीड केलं आणि तिथे त्यांच्याकडे टाकलं. सो ते त्याला खेळवत आहे. म्हटलं चला तेवढ्या वेळामध्ये मग मी माझ्या जो हा रूम आहे तो आवरून घेते, कारण की टेबलावर खूप पसारा झालेला होता, खूप धूळधूळ झालेली होती. मी वरच्यावरच साफ करत होते, बट म्हटलं चला आज भरपूर वेळ आहे, शंभू छान खेळतोय त्याच्या बाबांकडे, म्हटलं तोपर्यंत मग आपण हा टेबल आवरून घेऊ, हा रूम आवरून घेऊ, म्हणजे मोकळं असेल. आणि ते पार्सल ओपन करायचं बाकी आहे, मी तेही ओपन करून तुम्हाला दाखवेल की त्याच्यात काय आणलेलं आहे. आणि हे जे पार्सल आहे, सो सेम गोष्ट माझ्याकडे 2 ते 3 आहे, बट मला खरंच मागवावंसं वाटलं, म्हटलं गरज वाटली म्हणून मी ती मागवले. आणि हे पार्सल मी मागवले ते माझ्या मिस्टरांना माहिती नाही आहे. ते जेव्हाही हा व्लॉग पाहतील किंवा शॉर्ट व्लॉग पाहतील तेव्हा त्याच्यामध्ये त्यांना कळेल आणि ते मला खूप ओरडणार आहे, मला माहिती आहे, कारण की जवळजवळ सेम गोष्ट माझ्याकडे 2 ते 3 आहे. त्यांना माहिती आहे की सारख्या सारख्या गोष्टीही घेत असते आणि त्यांना आवडत नाही. जर एक गोष्ट आहे आपल्याकडे तर पुन्हा तीच गोष्ट का घ्यावी आणि का त्याच्यावर पैसे खर्च करावे, असं त्यांचं मत असतं. बट मला इथे या गोष्टीची गरज होती म्हणून मी ती मागवलेली, कारण की अजून 2 महिने असणार आहे, मी इथून सासरी जाणार आहे गावी, आणि तिथे पण मला ही गोष्ट लागेलच. सो त्याच्यामुळे म्हटलं चला मागून घेऊया, आणि मला खूप दिवसापासून हवी होती ही गोष्ट, त्याच्यामुळे मी मागून घेतली. आता त्याच्यात काय आहे हे तुम्हाला मी पुढे दाखवतेच. मी तुम्हाला दाखवते की शंभू काय करतोय. शंभू त्याच्या बाबांकडे खेळतोय. आणि हो, काल मी जो डेकोरेशनचा सामान आणला होता तर त्याच्यात ते कशासाठी आणलं होतं हे तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये कळेल. So stay tune. चला मग मी तुम्हाला दाखवते की शंभू काय करतोय.
आले आले आले, सेकंड दिला रे भाऊ, सेकंड दिला रे शंभूने आम्हाला. शंभूने सेकंड दिला, सेकंड द्या, सेकंड, सेकंड दिला शंभूनी. शंभू आमचा सेकंड देतो.
बरं खेळतोय हा एवढा वेळ इथे, बरं खेळतोय एवढा वेळ.
हा. हा? मग शंभू शंभुड्या
शंभू,
शंभुड्या.
ए शंभू, ए सोनू, काय करते तू? काय करते ग? काय काय झालं? खेळतोय तू इथे? नाही रडू नको, खेळून घे भाऊ, रडू नको, नाटकं नको करू माझ्याकडे तू लगेच. हा कलतोय तिथे, खेळत होता ना तू केव्हांचा, खेळून घे मग. हा बाय बाय, खेळ तू मस्त.
टाकला
इथे माझी मम्मी बनवत आहे स्वयंपाक. काय करते मम्मी?
खसखसची बट्ट आमटी.
माझ्यासाठी का? खसखसचं आमटी करते इथे. सो हे काय दूधवाढीसाठी चांगलं असतं ना, दूधवाढीसाठी चांगलं असतं म्हणून हे चालू आहे. पातळ बनवेल ह्याचं तर घट्ट आहे थोडं, अजून याच्यात पाणी येईल, मसाला येतो.
पाणी ऍड करायचं त्याच्यामध्ये.
Pregnancy नाही, डिलिव्हरीनंतर पहिल्यांदा मी खाल्लं होतं, पहिल्यांदा मी ऐकलं आहे खसखसचं बट्ट पण असतं ते, आणि पहिल्यांदाच याची टेस्ट पण घेतली होती. खरंच छान लागतं. आणि एक ताईने मला कमेंट केली होती की दूध वाढीसाठी तू काय करते, तर खसखसचं आणि खोबऱ्याचं बट्ट जे की आहे आमटी, आम्ही बट्ट म्हणतो याला, तर ही खसखस खोबऱ्याची जी आमटी असते याच्याने हे दूध वाढीसाठी चांगलं असतं. पाहिलं शंभू छान खेळतोय त्याच्या बाबांकडे आणि त्याचं लिमिट आहे खेळण्याचं 5 ते 10 मिनटं तो खेळतो. गेल्या 5-10 मिनिटापासून तो खेळतोय. पप्पा त्याला गुंतवताय खेळण्यामध्ये आणि पप्पांना आता कळालंय की त्याला कसं गुंतवून ठेवायचं असं. काल पण त्यांनी जवळजवळ त्याला अर्धा ते पाऊण तास असंच खेळवत ठेवलेलं होतं आणि आता पण पप्पा सेम तेच करताय, त्याला छान त्याच्याशी गप्पा मारताय. आणि शंभूला असं आहे ना, त्याला बोलता येत नाही पण तो ट्राय करतो आ ऊ वगैरे हे, तर ते खूप छान वाटतं त्याच्यासोबत बोलताना. आणि खरंच मग पप्पांचं तेच चालू, त्याच्यासोबत गप्पा मारतायत. पप्पांना पण आवड आहे बोलायचं, खूप आवडतं. माझे मम्मी आणि पप्पा दोन्ही बोलके आहेत, त्याच्यामुळे ते बोलत असतात त्याच्यासोबत आणि तोही त्यांना होकारा देत असतो. सो पप्पाने त्याला गुंतवून ठेवलंय तिथे खेळण्यामध्ये. सो तेवढ्यात मग मी हा सगळा पसारा आवरून घेते आणि हा आवरून झाल्यानंतर दुपारी मग आजी येतील. सो पुढचं मी तुम्हाला दाखवते, तोपर्यंत व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील करा. सो आता माझा हा रूम आवरून झालेला आहे, फक्त मला झाडू आणि फरशी करायची होती, बट हे आमचं बाळ रडत होतं, मग याला इथे झोपी घातलं. म्हटलं हा झोपला आहे तोपर्यंत मग मी जेवण करून घेते. माझं जेवण झालं का मग मी ते फरशी आणि झाडू फरशी करून घेईल, मग माझं रूम झाला क्लीन. सो आता ऑलमोस्ट सगळा रूम आवरून झालेला आहे, फक्त झाडू फरशी बाकी होती. जेवण झालं का मग मी झाडू फरशी पण करून घेईल, कारण की हा झोपला आहे, हा झोपला आहे, तेवढ्यात मला जेवण करून घ्यावं लागेल. आणि मग नंतर मालिशवाले आजी पण येतात. सो मग त्याच्यामुळे म्हटलं चला आवरून घेऊ आणि आज एक महत्त्वाचं काम पण करायचं आहे. सो पटापट सगळ्या गोष्टी करून घेते. चला मग मी जेवण करून घेते, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आमची आज मालिशवाल्या आजी आल्या नाही आहे. ऐन वेळेस आजीने सांगितलं की मी आज येत नाही आहे, माझं काम आहे बॉस म्हणून. सो मग आता शंभूची आंघोळ कोण घालतंय तुम्हाला मी दाखवते.
झालं रे, झालं रे, झालं रे,
शंभूची आंघोळ बघा कोण घालतंय आज.
झालं झालं.
ऐन वेळेस आजींनी सांगितलं की मी येत नाही आणि आता वाजलं काहीतरी 1:30 वाजला आहे. सो त्याच्यामुळे मग आत्ता आम्ही परत आंघोळ करतोय. माझी तर आत्ता आंघोळ झाली आहे, शंभूची आंघोळ त्याची आजी घालते. आणि मग त्यानंतर आहे एक छानशी गोष्ट, शंभूला झोपी घालू, झोपेतून उठल्यानंतर त्याला फीड करून मग ते करणार आहे. चला तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आले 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 आले.
आले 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 आले. थंडी वाजतील शंभूला. आ हा हा हा, झालं ग सोनू, झालं. थंडी वाजते तुला शंभुडी, थंडी वाजते तुला. हा ती नवली बाई तयार झाली. टिगी टिग टिगी टिगी ए टिगी, म्हणजे सोनू पंपडी गो. आमची नवरी बाई तयार झाली.
हॅलो, आता वाजले आहे संध्याकाळचे 6:30 आणि आता आम्हाला करायचं आहे शंभूचं सेकंड मंथ बर्थडेसाठी डेकोरेशन.
दुपारून Photoshoot करायचं आमचं चाललं होतं, पण शंभूला फीड केल्यानंतर तो झोपी गेलेला होता. त्यानंतर तो लवकर काही उठला नव्हता. म्हटलं चला संध्याकाळी करून घेऊया. मग संध्याकाळी इथे मी हा जो कापड होता आधीचाच होता, जेव्हा फर्स्ट मी त्याचा फर्स्ट मंथचा Photoshoot केला होता तोच मी आता इथे पण यूज केला आहे. छान दिसेल बॉयच्यावर. आणि जे काही मी डेकोरेशनचा सामान आणला होता तोच मी इकडे मोकळा करत होते. आणि डेकोरेशनच्या सामानमध्ये मी खूप असं काही आणलं नव्हतं, फक्त जे मेन गोष्टी होत्या तेवढ्याच आणल्या होत्या. एक क्रिसमस ट्री आणली होती, त्यानंतर काही स्टार्स होते, बॉल्स होते, बेल्स होत्या आणि काही छोट्या फेदर्सचे असेच ट्री होते. आणि हे असं रँडमलीच इकडे तिकडे असं पसरवून दिलेलं होतं. आणि जे काही गिफ्ट्स बॉक्ससारखं आलेलं होतं त्याचा मी 2 असा बनवलेला होता, कारण की शंभूचा हा सेकंड मंथ बर्थडे होता, त्याच्यासाठी मग त्या गिफ्ट बॉक्स जे होते त्याच्यानेच मी 2 असा केलेला होता. आणि इथे एका साईडला मग शंभूला मम्मी रेडी करून देत होती, तो झोपलेला होता.
आणि उठेल म्हणून मग मम्मीने त्याला झोपेतच रेडी करून दिलं होतं आणि त्याला आमचं उठवायचा खूप प्रयत्न चालू होता, पण भाऊ काही उठायला तयारच नव्हता. मम्मीला म्हटलं जाऊ दे, त्याला असंच रेडी कर छान मस्त आणि मग आपण जेवढे फोटो क्लिक करता येईल तेवढे क्लिक करूया आणि नंतर उठवून बघू त्याला. सो सुरुवातीला तो तर झोपलेलाच होता, तसेच त्याचे काही फोटो क्लिक केलेले आणि नंतर मग त्याला उठवलं, रडायला लागला, फीड केलं आणि मी आता छान खेळत होता. म्हटलं चला आता बाकीचे फोटो काढून घेऊया. शंभूचा हा लुक तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.